नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्टार प्रवाहावरील टी आर पीच्या शर्यतीत कायम अग्रेसर असणारी मालिका म्हणजे प्रेमाची गोष्ट. नवनवीन ट्विस्टने चर्चेत राहणारी ही मालिका नुकतंच एका वेगळ्या कारणाने चर्चेत आली आणि या चर्चेचं कारण म्हणजे अभिनेत्री तेजश्री प्रधानने या मालिकेतून घेतलेला निरोप. मालिकेला प्रेक्षकांची पसंती मिळत असताना आणि टी आर पीमध्ये मालिका हिट होत असताना तेजश्रीने अचानक मालिका का सोडली असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. तेजश्री प्रधानने मालिका सोडल्यानंतर आता अभिनेत्री स्वरदा ठिगळे ही मुक्ताची भूमिका साकारणार आहे. स्वरदाने प्रेमाची गोष्ट या मालिकेचं शूटिंग सुरू केल्याचे सोशल मीडिया स्टोरीतून कळवले. प्रेमाची गोष्ट मालिकेत आता तेजश्री ऐवजी स्वरदा ठिगळे नवीन मुक्ता साकारणार असल्यामुळे चाहत्यांमध्ये साहजिकच नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. अनेकांनी नवीन मुक्ताच्या भूमिकेत पाहणे कठीण जात आहे. त्यामुळे चाहते याबद्दल अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. त्यामुळे अनेक जण याबद्दल त्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत आहे. ज्यावर एका नेटकऱ्याने प्रतिक्रिया देत असं म्हटलं की रिस रिप्लेसमेंटवाल्या भूमिका कलाकारांनी घेऊच नये. त्यामुळे कितीही चांगलं काम केलं तरी बिचाऱ्यांची बऱ्याचदा तुलना होते आणि तिरस्कारही सहन करावा लागतो. यावर त्या इंस्टाग्राम पेजने प्रत्युत्तर दिलं आहे की हे खरं आहे, अगदी खरं आहे, पण ते त्यांचं काम आहे. तुलना तर होणारच. पण एक उदाहरण घ्या, आई कुठे काय करते मालिकेतील संजनाची रिप्लेसमेंट चांगलीच होती. रुपाली सगळ्यांना आवडली. तर बघूयात आता प्रेमाची गोष्टचं काय होते. ही स्टोरी स्वरदाने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केली आहे. असं म्हटलं आहे की आजही कलेचे खरेखुरे चाहते आहेत, म्हणून कलाक्षेत्रात उत्तम काम करत राहण्याची ऊर्जा मिळते. माझ्या नव्या कामासाठी पाठिंबा आणि शुभेच्छा देणाऱ्याचे आभार.